इकडे यापर्यंत थांबलेलं आहे. हा काय प्रकार आहे? परवानगी कोणी तुम्हाला बंद करा रस्ता? नाही नाही, हे काय? नाही नाही नाही, हे काय? बंद करा कार्यक्रम.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर हा व्हिडिओ आहे पुण्यामधला, जिथे की इंदुरीकर महाराज कीर्तन करत होते आणि अचानक त्यांचं कीर्तन का बरं थांबलं याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याबद्दल आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
थांबलेलं आहे. हा काय प्रकार आहे? परवानगी कोणी तुम्हाला बंद करा रस्ता? नाही नाही, हे काय? नाही नाही नाही, हे काय? बंद करा कार्यक्रम तुमचा. अजिबात नाही, अजिबात गाडी नाही. रस्ता रिकामा करा पहिला, रस्ता रिकामा करा. नाही नाही, रस्ता ओपन करा. हडपसर जाम झालं साहेब, हडपसरपर्यंत गाडी जाम व्यवस्थित करा कार्यक्रम. बंद करा कार्यक्रम, बंद करा महाराज, बंद करा कार्यक्रम महाराज. नाही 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 महाराज, हडपसरपर्यंत रस्ता जाम झालेला आहे. हा रोड ओपन करायचा आहे मला.
बंद करायचं का?
कार्यक्रम बंद करून घ्या प्लीज, विनंती आहे तुम्हाला.
हा, नाही माझं काय म्हणणं?
चला, हडपसरपर्यंत रस्ता जाम झालेला आहे, याच्यामुळे हा रस्ता ओपन करायचा आहे मला. विना परवानगी कुठले कार्यक्रम घ्यायचे? जरा रिक्वेस्ट आहे, तुम्ही जरा इकडे सारखा हे काढून घ्या. मला रस्ता ओपन करू दे, मला रस्ता ओपन करून दे साहेब, प्लीज विनंती आहे, विनंती आहे, रस्ता ओपन करा. एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, थांबा एक मिनिट. मला माईक द्या, माईक द्या, मला माईक द्या, माईक द्या.
एक साइड चालू करून देतो.
माईक ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो ना, मी बोलतो बोलतो बोलतो. वर जात नाही, वर थांबा, बोल नाही, वर जात नाही.
एक साइड
सर्वांना विनंती आहे, कार्यक्रम जर व्यवस्थित चालू ठेवायचा असेल तर ती लाईन ओपन करू द्या प्लीज. सगळ्या खुर्चीवाले इकडे सारखा. एक विनंती आहे, हडपसरपर्यंत जाम झालेला आहे.
एक लाईन मोकळे करा.
थोडस एक विनंती तुम्हाला की एक साईड ह्या रिकामी करून द्या, म्हणजे लोकांना यायला रस्ता होईल, गाड्या जातील इथून. जर तुम्ही इकडे बसला तर रस्ता ओपन करता येईल मला. हडपसर गाडी पर्यंत सगळे जाम झालेलं आहे. एक विनंती आहे तुम्हाला, कार्यक्रम चांगला आहे, महाराजांचा कार्यक्रम मी बघितलेला आहे, आम्ही सोबत जेवण सुद्धा केलेलं महाराजांनी मी. तर एक विनंती आहे फक्त की थोडासा रस्ता ओपन करून द्या, म्हणजे लोकांची सोयीच होईल. प्लीज एक विनंती आहे, करा फक्त एक लाईन मला ओपन करून द्या.
लगेच करायला
करतो करतो, प्लीज करा करा प्लीज.
चालू ठेवा, चालू ठेवा.
पुढे पुढे या, पुढे जागा हे पुढे घ्या आता. हे थोडं पुढे घ्या आपण मध्ये. हो हो.
हे बा, तिकडं खुर्च्यांवर जागा, इथं माझ्या समोर जागा आहे खाली बसायला बऱ्याच जणांना. हा, इथं माझ्या समोर बरेच जण बसतील. हा, इकडं मध्ये आले तरी आपली लोकांची अडचण होणार नाही. तर माझ्या पुढे या. हा, बस बस, राहू दे. या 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 या. विठाला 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 विठाला. हा, बस. ए, बस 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 बस. खाली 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 बस. हा, बरोबर. अहो, खुर्ची पाय कसं काय ना, खाली तर उलट चांगलं दिसतं. विठाला.
हे बघा, बघा तुम्ही जमीन बघा, मग मला सांगा.
बस. ए,
पहिल्यांदा नाही साहेब, रस्ता पूर्ण जाम करू.
शरीर. बस.
एक लाईन सोडा ना, एक लाईन सोडा, एक लाईन सोडा, एक लाईन सोडा ना. अहो साहेब, एक लाईन सोडा ना.
विठाला.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जे नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.